आजच्या लाईव्ह क्लिनिकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे फूड कॉम्बिनेशन्स. म्हणजे काय, तर बरेच पदार्थ एकत्र खाल्ल्यामुळे किंवा दोनापेक्षा अधिक पदार्थ एकत्र खाल्ल्यामुळे शरीराला फायदे काय होतात, यावर बराच रिसर्च पण चालू आहे. आणि अर्थात आपण जसं म्हणतो की मी नेहमी सांगत असते आपल्या व्हिडिओमध्ये की फूड क्वालिटी ही अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्ही किती खाताय किंवा तुम्ही कोणत्या वेळेला खाताय, याच सोबत तुम्ही काय खाताय, म्हणजे कोणते पदार्थ एकत्र करून खाताय हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आजकाल कसं झालं आहे माहिती आहे का, की फूड कॉम्बिनेशन्स ही थेरी जन्माला कशी आली. आजकाल काय झालं आहे की लोकांकडे वेळ खूप कमी आहे आणि लोकांना त्याच कमी वेळेमध्ये काहीतरी हेल्दी बनवून खायचं आहे किंवा पटकन काहीतरी करायचं आहे की जे हेल्दी असेल, टेस्टी पण असेल. तर या सगळं हे गृहीत धरून फूड कॉम्बिनेशन्स हे आजकाल अतिशय फेमस झालं आहे म्हणा, किंवा सगळ्या लोकांना याची एक भुरळ पडली आहे की अरे हे फूड कॉम्बिनेशन्स केल्यामुळे आपल्याला फायदे काय काय होतात. नक्कीच फायदे तर होतातच, कारण प्रत्येक पदार्थाचे वेगवेगळे गुणधर्म असतात. हाय, बरेच जण कमेंट करतायत की हाय, गुड इव्हनिंग. आणि प्रत्येक पदार्थाचे वेगवेगळे गुणधर्म असतात आणि हे सगळे गुणधर्म आपल्याला 2 किंवा 3 पदार्थ जर एकत्र करून खाल्ले तर या सगळ्याचे चांगले बेनिफिट्स आपल्या शरीराला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमी क्वांटिटीमध्ये पण, म्हणजे तो पदार्थ तुम्ही थोड्या क्वांटिटीमध्ये खाल्ला, कमी खाल्ला तरीसुद्धा तुमचं पोट भरलेलं राहतं. म्हणून हेल्दी राहण्यासाठी असेल किंवा वजन कमी करण्यासाठी असेल, हे फूड कॉम्बिनेशन सध्या खूप चांगलं काम करतात. आणि ही जी थेरी आहे तर बेसिकली हे थोडं तुम्हाला एक्सप्लेन करते की हे नेमकं काय आहे हे तर मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही म्हणाल की फूड कॉम्बिनेशन्स कसे ओळखायचे, किंवा हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते की कशाबरोबर काय खायचं. तर आजचे फूड कॉम्बिनेशन्स जे आहेत हे तुम्हाला सांगते, साधे सोपे. Okay, good evening, good evening. Okay ma'am, मला तुम्हाला भेटायचं आहे, प्लीज फोन नंबर मिळेल का? येस, फोन नंबर मी आपल्या चॅनेलवर आणि प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे ताई, तुम्ही नक्की बघा. आणि तरीसुद्धा परत एकदा सांगते, 9370319591 या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि appointment घेऊ शकता जर तुम्हाला मला भेटायचं असेल. माझं क्लिनिक पुण्यामध्ये शिवाजीनगरला आहे आणि तुम्हाला सगळे डिटेल बघेलच. ओके, मेधा जोशी, मी पहिल्यांदा व्हिडिओ पाहत आहे. मेधाताई, तुम्ही नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नक्कीच, तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघताय तर तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन प्रत्येक व्हिडिओमध्ये मिळेल हे नक्कीच. ओके, तर आपलं विषय जो आहे त्याकडे वळूयात की फूड कॉम्बिनेशन्स हे काय असतात हे तर मी तुम्हाला सांगितलंच. आणि आता फूड कॉम्बिनेशन्स हे बनवायचे कसे किंवा कोणते पदार्थ एकत्र खायचे, काळजी करू नका, आपल्या रोजचेच पदार्थ हे एकत्र आणून ते हेल्दी कसं बनवायचं आणि वजन कमी करण्यासाठी त्याचा फायदा कसा होतो. सगळ्यात महत्त्वाचं कॉम्बिनेशन काय आहे माहिती आहे का, की वजन कमी करायचं असेल तर प्रोटीन आणि फायबर्स हे एक भन्नाट कॉम्बिनेशन आहे. आता तुम्हाला त्याचे पदार्थसुद्धा सांगते की तुम्ही काय काय घेऊ शकता. दुसरं काय आहे की आपल्याला जर हेल्दी राहायचं असेल, आता तुम्हाला माहिती आहे की न्यूट्रिएंट्स कोणते कोणते आहेत, प्रोटीन, कॅल्शियम किंवा फॅट्स असतील, म्हणजेच तुम्ही गुड फॅट्स म्हणू शकता, कार्बोहायड्रेट आहेत. तर हे सगळं काय आहे, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. तर हे सगळं काय आहे ना की हे सगळ्याची आपल्या शरीराला तेवढीच गरज आहे. तर ओके, आपण काय करूयात की आता तुम्हाला काही फूड कॉम्बिनेशन सांगते. तर या सगळ्यामध्ये वजन कमी करण्यासाठी काय कॉम्बिनेशन आहे, तर प्रोटीन आणि फायबर्स. आता प्रोटीन म्हणजे काय, तर आपल्या डाळी, उसळी हे सगळं आलं, पनीर आलं, दही आलं आणि हे सगळे प्रोटीनचे उत्तम सोर्सेस आहेत. अंडी आली, तर चिकन आहे. आणि फायबर्स म्हणजे काय, तर आपल्या सगळ्या भाज्या आणि पालेभाज्या. तर हे सगळे फायबर्स जे आहेत ना, हे आपलं हे कॉम्बिनेशन डेली याच्यामध्ये कसं करायचं, तर पहिलं आहे जसं पालक पनीर. आता आपण हे नेहमी बनवतोच आणि ओके, पालक पनीर आता मी बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहेत, तर मी नक्कीच तुम्हाला यावर सांगेनच, पण तरीसुद्धा ओके, डाएट सुरू आहे पण पित्ताचा त्रास खूप होतोय, तर डाएट सुरू असेल आणि जर तुमचं पाण्याचं प्रमाण हे कमी होत असेल किंवा तुम्ही पाणी कमी पित असाल तर नक्की ॲसिडिटीची संभावना असते, तर पाणी भरपूर प्या. ओके, टायमिंग किती ते किती आहे, तर मी हे सगळं माझ्या क्लिनिकचा ॲड्रेस, टायमिंग, appointment घेण्यासाठी नंबर हे सगळं प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आपला पहिला जो काही फूड कॉम्बिनेशन होतं ते म्हणजे पालक पनीर. आता पालक म्हणजे पालेभाज्या, फायबरचा उत्तम सोर्स, यामध्ये आयर्न पण भरपूर, सगळंच, आणि प्रोटीन हे म्हणजे पनीर आलं. तर आता आपण काय करतो की आपल्याला रोज वेगवेगळ्या काहीतरी डिश खायला पाहिजे असतात आणि नक्कीच त्या टेस्टी कशा बनवायच्या, हेल्दी कशा बनवायच्या यावर आपलं सगळं डिपेंड असतं. तर पालक पनीर हे एक उत्तम कॉम्बिनेशन असू शकतं प्रोटीन आणि फायबरचं. तर हे तुम्ही तुमच्या वेट लॉस डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड करू शकता. दुसरं, जर तुम्हाला भात खायचा आहे, आता बरेच जण विचारतात की मॅडम भात खायचाच नाही आहे का, काय करायचं आहे, तर वेट लॉस डाएटमध्ये तुम्ही भातसुद्धा खाऊ शकता. यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. पण त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल आधी सबस्क्राईब करावं लागेल, तर तुम्हाला सगळे व्हिडिओ बघता येतील. आता भात खायचा कसा खायचा, तर भाताचं कॉम्बिनेशन, भाताबरोबर काय घ्यायचं, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भात खाताना आपल्याला एक तर क्वांटिटी मॅटर करते की तुम्ही किती खाताय, तुम्ही खूप जास्त खाऊ नका.
थोडासाच घ्या, एक मीडियम बाउल तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरं म्हणजे काय, तर त्या भाताबरोबर, भात कारण पूर्ण कार्बोहायड्रेट आलं, तर भाताबरोबर आपल्याला प्रोटीन किंवा फायबर हे कॉम्बिनेशन करायचं आहे. ते कसं कराल, तर भाताबरोबर तुम्ही कोणतीही उसळ घेऊ शकता, डाळ घेऊ शकता. जसं आपण डाळ फ्राय, जिरा राईस हे खातोच, तर तसं तुम्ही डाळ राईस खाऊ शकता, दाल खिचडी खाऊ शकता, जो आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक एक उत्तम पदार्थ आहे, तर तो घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर तुम्हाला त्यामध्ये तुम्ही अजूनच तुम्हाला जर व्हेरिएशन हवे असतील तर तुम्ही डाळ मेथी, डाळ पालक हे सुद्धा भाताबरोबर घेऊ शकता. यानंतर तुम्ही कोणतीही उसळ घेऊ शकता, जसं छोले राईस किंवा राजमा राईस असेल तर हे घेऊ शकता. आणि अजून एक महत्त्वाचं कॉम्बिनेशन की तुम्हाला भातच खायचा आहे तर त्याबरोबर फक्त फायबर असतील किंवा प्रोटीन कसं कंबाईन करायचं, तुम्हाला उसळ पण खायची नाही आहे, तुम्हाला डाळ पण नाही खायची आहे, तर तुम्ही व्हेजिटेबल पुलाव बनवू शकता. म्हणजेच काय, तर बिर्याणीचा हेल्दी भाऊ म्हणू शकता त्याला. तर यामध्ये तुम्हाला जेव्हाही तुम्ही भात कराल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला कमीत कमी यामध्ये तेल वापरायचं आहे आणि जेव्हाही तुम्ही कार्बोहायड्रेटची कोणतीही डिश करता तुम्ही तेल हे कमीत कमीच वापरलं पाहिजे. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आणि यासोबत तुम्ही प्रोटीन म्हणून पनीर ॲड करू शकता, सोया चंक्स ॲड करू शकता, सोयाबीन ॲड करू शकता. आणि यानंतर काय आहे की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला इथे ज्या तुम्हाला आवडतील त्या तुम्हाला भाज्या ॲड करायच्या आहेत. जसं तुम्ही ज्या सीजनल भाज्या असतात, गाजर, बीन्स किंवा मटार असेल तर अजून या सगळ्या भाज्या, फ्लॉवर, हे सगळं तुम्ही ॲड करू शकता. कॅप्सिकम म्हणजेच आपली सिमला मिरची ॲड करू शकता. आता या सगळ्यामुळे काय होतं की जेवढा भात तुम्ही घ्याल तेवढ्याच भाज्या या सगळ्या प्रमाणामध्ये ॲड करा. म्हणजे काय होतं की तुमचं फूड जी आहे ही तुमची क्वालिटी मेंटेन राहते. तुमचं कमी खाल्लं तरीसुद्धा तुमचं पोट भरलेलं राहतं आणि हे तुम्हाला वेट लॉस डाएटसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. अजून एक काहीतरी कमेंट येते की सकाळी नाश्त्यासाठी भात चालेल का? नाही, नाश्त्यासाठी भात अजिबात घेऊ नका. नाश्त्यासाठी कोणते पदार्थ घ्यायचे यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा. आता आपला विषय चाललेला आहे तो म्हणजे नाश्त्याचा नाही, तर आपला विषय चाललेला आहे की फूड कॉम्बिनेशन्स कसे ओळखायचे तर किंवा कसे बनवायचे हेल्दी फूड कॉम्बिनेशन्स. तर अजून एक आपण नाश्त्याचाच आता तुम्ही विषय घेतला आहे, तर पोहे आपण आपला एक आवडता ब्रेकफास्ट आहे, हो की नाही? नाश्त्यासाठी आपण पोहे नेहमी घेतो, पण हेच पोहे कमी तुम्ही भरपूर खाल्ले ना, यामध्ये साखर आलीच, ऑलरेडी पोह्यामध्ये कार्ब्स हे असतातच, आणि मग त्यामध्ये आपण काय करतो, भरपूर तेल वापरतो, भरपूर शेंगदाणे घालतो. पण आता हे हेल्दी कसं बनवायचं, तर पोहे जे आहेत हे बेसिकली हेल्दीच आहेत, पण ते तुम्ही कसे खाता, ते कॉम्बिनेशन काय करता यावर सगळं डिपेंड आहे. आता बघा, हे फूड कॉम्बिनेशन कसं करू शकता, तर यामध्ये तुम्हाला काय आहे की पोह्यांमध्ये सुद्धा तुम्ही स्प्राऊट किंवा भाज्या ॲड करू शकता, ज्याला तुम्ही हेल्दी पोहे असं म्हणू शकता. आता पोह्याची क्वांटिटी किती, तर परत एकदा मीडियम बाउल आणि त्यामध्ये भरपूर भाज्या ॲड करा, उकडलेले स्प्राऊट ॲड करा, खूप छान लागतं. तेल कमी वापरा, साखरेचं प्रमाण अतिशय कमी वापरा, नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, की पोह्यांमध्ये आयर्न भरपूर असतं, म्हणजे ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांच्यासाठी पोहे हे जे आता मी सांगितले हे तुम्ही वेट लॉस डाएटमध्ये आठवड्यातून 3 वेळासुद्धा खाऊ शकता. हेल्दीसुद्धा कसं बनवू शकता याचं एक छान उदाहरण आहे. तर आता पोह्यांमधलं जे काही आयर्न आहे म्हणजेच लोह आहे, हे तुमच्या बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब करण्यासाठी त्याला व्हिटॅमिन सीची आवश्यकता असते. म्हणजे काय, मस्तपैकी पोह्यांवर लिंबू पिळायचं. आता लिंबाचा रस हा पोह्यांवर आपण नेहमी ऑफकोर्स पोहे हे लिंबाच्या रसाशिवाय कंप्लीट होतच नाही, पण हे महत्त्वाचं का आहे माहिती आहे का, की याच्या सगळे जे काही न्यूट्रिएंट्स आहेत हे आपल्या बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब केले जातात. आता हे एक भन्नाट कॉम्बिनेशन. अजून एक मी भाताच्या प्रकाराचं तुम्हाला अजून एक सांगायचं विसरले, ते म्हणजे दही भात. दही दूध भात हा आपल्याकडे एक मस्त पदार्थ म्हणून ओळखला जातो आणि महाराष्ट्रीयन फूड असेल तर याच्यामध्ये दही भाताला खूप महत्त्व आहे. तर दही हे तसंही प्रोटीन कॅल्शियम आलंच, आणि जर तुम्ही दही भात खात असाल कधीतरी, आता भात केव्हा खायचा, भाताचं प्रमाण किती असावं, हे सगळ्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही बघा. ओके, इव्हिनिंगसाठी काय खावं, प्रणालीताई तुम्ही बहुतेक पहिल्यांदाच बघत आहात, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या चॅनेलवर बरेचसे व्हिडिओ याचे आहेत जे मी बनवलेले आहेत आणि तुम्ही हे बघू शकता की संधिवात असेल तर फूड कॉम्बिनेशन कसं करावं आणि काय खावं काय खाऊ नये. अंजनाताई, मी यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला संधिवाताचे कॉम्बिनेशन हवे असतील तर तुम्ही फक्त आंबट किंवा फ्रीजमधलं किंवा शिळं अन्न खाऊ नका आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही सगळं खाऊ शकता. आंबट फक्त अजिबात घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं की दही तुम्ही रोज खाऊ शकता अगदी नक्की. खूप जणांचा मेसेज येत आहेत की दही खायचं का, पावसाळ्यात ताक प्यायचं का. अगदी नक्की तुम्ही कोणताही सीझन असलं तरी दही नक्कीच खाऊ शकता. फक्त त्याचं पॅरामीटर्स काय, तर अट एकच की ते आंबट असता कामा नये, रोजच्या रोज ताजं घ्या. आणि दुसरं, तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवून वारंवार तेच तेच खाऊ नका, तर रोजचं ताजं लावून खायचं. आणि दही एक बेस्ट प्रोबायोटिक आहे, यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. आता तुम्ही आलात तर संध्याकाळचं काय खायचं यावर दोघा तिघांनी प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही नक्कीच घेऊ शकता, सूप घेऊ शकता, येस नक्कीच, पण सूप हा डिनरचा म्हणजे रात्रीच्या जेवणाचा हेल्दी ऑप्शन आहे. हे एक भन्नाट फूड कॉम्बिनेशन्स आहेत सूप. आता खूप काही मी रेसिपीजसुद्धा सूपच्या आपल्या चॅनलवर सांगितलेल्या आहेत, तर त्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण एवढ्याशा लाईव्हमध्ये आपल्याला टाईम पिरियड खूप कमी असतो, यामध्ये मी सगळं सांगू नाही शकत. म्हणूनच प्रत्येक वेळी आपण वेगवेगळा विषय घेतो. पण तुम्हाला जेवढे काही प्रश्न आहेत आपल्या सगळ्यांचा त्यावर मी व्हिडिओ नक्की बनवलेले आहेत, त्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे व्हिडिओ हे तुम्हाला जे काही प्रश्न पडले आहेत ते नक्की बघा. ओके राधिका ताई, तुमचे बुक मिळाले, खूप छान आहे, धन्यवाद सो मच. आणि thank you so much की तुम्ही हे बुक आपले खूप छान प्रतिसाद दिला सगळ्यांनी पुस्तकाला आणि आपलं दुसरं एडिशनसुद्धा संपत आलेलं आहे आणि अगदी थोड्याच कॉपी शिल्लक आहेत. तर धन्यवाद, thank you so much. आणि संध्याकाळचं खाणं हे शक्यतो हेल्दी आणि थोडंसं छोट्या भुकेचं खाणं असावं, तर त्यासाठी तुम्ही लाया, मखाणा, चिवडा, घरी बनवलेला चिवडा कमी तेलामधला किंवा चुरमुरे की त्यामध्ये तुम्ही स्प्राऊट टाकून घेऊ शकता, स्प्राऊट भेळ घेऊ शकता. आणि हेल्दी ऑप्शन्स जेवढे तुम्हाला बनवता येतील तेवढे कमी आहेत. आणि असं कोण म्हणतं की जे हेल्दी असतं ते टेस्टी नसतं, असं अजिबात नाही. फक्त त्यासाठी तुम्हाला थोडेसे कष्ट घ्यावे लागतात, तर तेच तुम्ही कष्ट तुम्हाला तुम्ही जास्त घेऊ नये आणि तुम्हाला सगळं समोर असावं याचसाठी मी रेसिपीसुद्धा सांगत असते. तर आपले यूट्यूब शॉर्ट्स बघायलासुद्धा विसरू नका, मी बरेचसे रेसिपीज त्यामध्ये सांगत असते. हेल्दी कटलेट सगळ्या भाज्या वापरून तुम्ही कसं बनवू शकता, संध्याकाळी तुम्ही हे सुद्धा बनवू शकता जे तुमच्या सगळ्यांसाठी चालेल, हेल्दी, टेस्टी आणि ज्याने वेट लॉससुद्धा होईल. ओके, तर 15 kgs achieve केले आहे. ओ thank you so much, खूप छान. आणि व्हिडिओ बघून 6 kg वजन कमी केले पण दंड बारीक होत नाही. येस, कोल्हापूरला मी येणार आहे नक्कीच आणि महिन्यातून एकदा मी कोल्हापूरला येतेच. आणि तुम्ही आपल्या जर चॅनलवर असाल किंवा व्हॉट्सअप स्टेटसला हे सगळे पोस्ट मी टाकत असते की अपलोड करत असते की मी कोल्हापूरला कधी येणार आहे, डेट सांगत असते, टायमिंग सांगत असते, तर नक्की तुम्ही बघा. ओके, आणि पालेभाज्या किंवा भाज्या हे सगळे फायबर्स तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये घेऊ शकता. कसं, पोहे, उपमा, नाश्त्याला तुम्ही जे पण काही बनवाल तर तुम्हाला या सगळ्यासाठी तुम्ही त्यामध्ये भरपूर भाज्या घाला आणि हे कॉम्बिनेशन्स अतिशय उत्तम होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता दही आणि कोशिंबीर किंवा सॅलेड, तर तुम्ही हे कसं करू शकता, दही रायता हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे प्रोटीन आणि फायबरचं. परत एकदा दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही 1 वाटी दही आणि त्यामध्ये जे तुमच्याकडे सॅलेड म्हणून असेल म्हणजे टोमॅटो, काकडी, गाजर, बीट हे तुम्ही दह्यामध्ये घालून घेऊ शकता आणि एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. वेट लॉस पण करतं, इम्युनिटी वाढवतं आणि हेल्दी राहायला सुद्धा मदत करतं. तर असेच फूड कॉम्बिनेशन्स तुम्हाला जर बघायचे असतील किंवा जर व्हिडिओ त्या ऐकायचा असेल, पटकन चॅनल सबस्क्राईब करा. आणि ओके, तुम्ही कुठून बोलताय? ओके, माझं क्लिनिक पुण्यात आहे आणि शिवाजीनगरला आहे. ओके, वैशालीताई नाशिकला येत असाल तर सांगा. अजून नाही मॅडम, अजून येत नाही आहे. पुणे आणि कोल्हापूरलाच क्लिनिक आहे, पण ऑनलाईन आपलं कन्सल्टेशन असतं आणि नाशिकला क्लिनिक चालू करायचा चान्स मिळाला तर नक्कीच चालू करू. तर ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा आपलं अवेलेबल आहे, जे तुम्ही घेऊ शकता. आणि संध्याकाळी 5 ते 7 ही ऑनलाईन कन्सल्टेशनची वेळ असते, सोमवार ते शुक्रवार. क्लिनिकचा ॲड्रेस परत एकदा, क्लिनिकचा ॲड्रेस, अपॉइंटमेंटचा नंबर आणि क्लिनिकची टायमिंग काय आहे हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की बघा. आणि वेट लॉससाठी असेल, वेट गेनसाठी असेल, हेल्दी राहायसाठी असेल आणि होमिओपॅथीबद्दल असेल, सगळ्या माहितींसाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्यावर घर बसल्या मिळणार आहेत. धन्यवाद. पुढच्या शनिवारी भेटूयात अशाच एका विषयासहित. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा लाईव्ह कसं वाटलं हे मला नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, त्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.